परवाच पेपरमध्ये वाचलं की वसई विरार जवळजवळ 1 लाख नवीन झाडांची लागवड करणार आहे आणि तुम्ही इथे पाहताय की झाडांची कत्तल झालेली आहे. झाडं लावण्याच्या मागे हेतू असा आहे की निसर्गाचा समतोल राखता आला पाहिजे. झाडांमुळे भरपूर पाऊस, पर्जन्यवृष्टी होते, पण हा हेतू जर अशा प्रकारे झाडांची कत्तल केली तर साध्यच होणार नाही. अशा प्रकारे झाडांची केलेली कत्तल सर्व ठिकाणी आपल्याला दिसत आहे. दुसरी गोष्ट, ही कापलेली झाडं पुन्हा वाढतील तो भाग वेगळा, परंतु झाडामुळे मिळणारी सावली, झाडामुळे मिळणारा पाऊस या गोष्टी यातून साध्य होणार नाहीत. आणखी महत्त्वाचं म्हणजे वाहनांमुळे होणारं कार्बन एमिशन याला आळा घालण्यासाठी झाडांचा खूप उपयोग होतो. तसेच या झाडावरती अनेक पक्ष्यांची घरटी असतात, ती देखील नामशेष होऊन आपल्याला पक्ष्यांचा किलबिलाटच ऐकू येणार नाही. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे नक्की कॉमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.